कपडे खरेदी आता फक्त पलुसच्या हर्षल कलेक्शनमध्येच सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या शूटिंग शर्टिंग किड्सवेअर वेअर जेंट्स रेडीमेड वेअर मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल कलेक्शन पलूस किड्सवेअर वेअर लेडीज वेअर मेन्स वेअर सह लग्न बसतेची खास सोय नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन हर्शल कलेक्शन मेन रोड श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर गुंडाबाजी चौक पलूस संपर्क अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा आमदार गोपीचंद पडळकर यांना समर्थकांचा सा पाठिंबा सांगलीत पोस्टरला दुग्धाभिषेक राज्यभर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध होत असताना सांगलीतील त्यांच्या समर्थकांनी मात्र त्यांना वेगळ्या पद्धतीने पाठिंबा दिला आहे शहरातील राम मंदिर चौकात त्यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक घालून त्यांचा सन्मान करण्यात आला यावेळी गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक राहुल पुजारी यांनी आपले मत व्यक्त केले ते म्हणाले प्रस्थापितांच्या दडपशाही विरोधात सर्वसामान्य जनतेच्या हिताची व न्यायाची भूमिका घेणारे महाराष्ट्राचे लोकनेते आणि हिंदू धर्मरक्षक आमदार गोपीचंद पडळकर यांना हा दुग्धाभिषेक अर्पण करून आम्ही आपला स्नेह आणि आदर व्यक्त करत आहोत या दुग्धाभिषेक सोहळ्यादरम्यान कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली पडळकर यांच्या भूमिकेला जोरदार पाठिंबा देत त्यांच्याबद्दलचा उत्साह आणि विश्वास यावेळी दिसून आला कार्यकर्त्यांच्या या कृतीने परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले स्थापित व्यवस्थेच्या छाताडावर नाचून सर्वसामान्य जनतेला उपेक्षितांना न्याय देण्यासाठी एक गावगाड्यातला तरुण एक भूमिका घेतो न्यायाची भूमिका घेतो त्याला वाढता पाठिंबा होतो त्यावेळी भविष्यातलं राजकारण ओळखून हीच प्रस्थापित मंडळी त्या गावगाड्यातल्या तरुणाला संपवण्यासाठी राजकारणातन संपवण्यासाठी वेगवेगळ्या खोट्या केसेस टाकतात त्याला बदनाम करायचा प्रयत्न करतात तरी सुद्धा त्यांच्या छाताडावर नाचून तो गावगाड्यातला तरुण जत विधानसभा मतदारसंघात चाळीस हजाराच्या मतानं निवडून येतो परंतु राजकारण कायम डोक्यात ठेवून चालणाऱ्या या प्रस्थापित व्यवस्थेनं जत मध्ये चाललेली विकास काम आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना वाढणारा पाठिंबा पाहून त्यांच्या पोटशो उठलेला आहे वेगवेगळ्या पद्धतीनं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना बदनाम करायचं व गाव गावगड्यातील एका सामान्य तरुणानं आपल्या मांडीला मांडी लावून राजकारण केलं नाही पाहिजे या अत्यंत हलक्या बुद्धीच्या विचारानं राजकारण करणाऱ्या जयंत पाटील व त्यांच्या भ्रष्टवादी पार्टीला आमचा सर्वांचा विरोध आहे गोपीचंद पळळकर साहेबांनी जे बोलले ते गावगाड्यातले ठेवणीतले शब्द वापरले त्याचा एवढा राग यायची त्यांना काही गरज आहे ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कुटुंबावरती वेगवेगळे आरोप केले मान्य मुख्यमंत्र्यांची जात काढली गेली माननीय प्रधानमंत्र्यांची मोदी साहेबांची आईची थोडक्यात एआयच्या माध्यमातून विटंबना केली गेली त्यावेळी कुठे गेलेली यांची संस्कृती कुठे राजकीय परंपरा परंतु एखाद्या गावघड्यातला तरुण आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याची भूमिका घेतो त्यावेळी त्याला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं कटकारस्थान या जयंत पाटलांसारख्या राजकारणी लोकांचं चालू आहे येथून पुढे या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत जशा तसं उत्तर दिलं जाईल आज काय केलं आज त्यामुळं ज्या पद्धतीनं ही राजकारणी प्रस्थापित व्यवस्था आमच्या नेत्यांना बदनाम करायचा प्रयत्न करत आहेत त्याला विरोध म्हणून आमच्या नेत्याचा दुग्धाभिषेक घालून त्यांच्या प्रतिमेला आम्ही पूजन केलेलं आहे बाबतीत गोपीचंद वक्तव्य हो केलं त्या बाबतीत अहो ते, ते सामान्य गावगाड्यातले ठेवणीतले शब्द आहेत हो एवढा राग यायची काय गरज आहे एक लक्षात घ्या सामान्य माणसाची भूमिका मांडत असताना आम्ही सामान्य शब्दातून बोलतो गावगाड्यांची भूमिका आहे गावगाड्यात जे शब्द वापरले जातात त्या भूमिकेतनं त्यांनी बोललो एवढी जिवारी लागून घ्यायची गरज नव्हती